नमस्कार, हे आहे केळफूल. आपण बघतोय जे नेहमीचं आहे ते. आता केळफूल सोलायचं कसं, ते चांगलं आहे हे ओळखायचं कसं, हे आपण आज ह्या व्हिडिओमधनं बघणार आहोत. तर अशी याला लपेटलेली अशी साल असते, ती आपल्याला एक एक आवरण दूर करायचं असतं. त्याप्रमाणे आपण हे दूर करतोय. पहिल्यांदा हा जो आहे तो डार्क भाग आहे, त्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की आता लाईट असा रंग सुरू होतो. तर आपण ही पण साल याची काढलेली आहे. रंगातलाही फरक तुम्हाला दिसेल. त्यानंतर ही लाईट शेड असलेली ही पण आपण साल बाजूला केलेली आहे त्याचं आवरण. आता आपण बघतोय ते एकदम पिवळं धमक असलेलं असं केळफूल आहे. बाजारात कितीतरी प्रकारची केळफुलं येत असतात, पण ती आपण पारख कशी करायची, चांगलं केळफूल कसं आहे याची, तर ते आपण पाहणार आहोत यामध्ये. आता केळफूल निवडायचं कसं, त्यातला कोणता भाग काढायचा आहे आपण ते बघतो आहोत. त्याच्यामध्ये हे जर असं बाहेरच्या आवरणामधलं असेल तर हे टाकून द्यायचं, हे काही फूल आपण घ्यायचं नाही भाजी करता, ते आपण दूर करणार आहोत. आपण जेव्हा पूर्ण असं बघू त्यावेळेला हे दोन भाग तुम्हाला प्रकर्षाने दिसतील. हा जो दांड्यासारखा भाग आहे तो, आणि इथे ज्याला चमक आहे की जे चिरलं जात नाही, तर हा भाग आपल्याला काढून टाकायचा आहे, तर तो आपण काढूया. त्याचप्रमाणे हा जो दांडा आहे मधला तोही आपल्याला काढून टाकायचा आहे. आता राहतं ते हे आपण सोललेलं हे केळफूल राहतं, त्याच्यामधला हा जो भाग आहे तो आपण काढून घ्यायचा आणि त्याची चव बघायची. हे जर कडू असेल तर ते भाजी करता योग्य असलेलं केळफूल नाही, याची आधी चव बघायची. पुन्हा आपण बघूया. मुद्दाम जेव्हा लावलेली केळी असतात तर त्याला बघावंच लागत नाही, पण बाजारातून आपण जेव्हा घेतो तेव्हा हे सगळी पारख करून घ्यावी लागते, नाहीतर आपली केळफुलाची भाजी कडू होते. त्याकरता हा जो खालचा भाग आहे तर तो आपण आधी थोडासा काढून चव बघायची, एकदम गोड निघालं तरच घ्यायचं, कारण माझी अशी फजिती झालेली आहे एकदा. खूप छान बरेच दिवसांनी केळफूल मिळालं म्हटल्यानंतर मी ते घेतलं, पण सगळीच भाजी टाकून द्यायला लागली, कारण त्यामधलं सगळं कडू झार असं निघालेलं होतं केळफूल.
आता पुढची काळजी काय घ्यायची, तर हा दांडामधला हा चकचकीत भाग काढून टाकल्यानंतर जे फूल उरतं आपण बघू शकतो, यातलं आपण काढलेलं आहे, तर ते आपण पाण्यामध्ये टाकून ठेवायचं. त्यामध्ये ही सुकलेली फुलं असतील तर ती घ्यायची नाहीत. आणि मग ही जी फुलं आहेत ती चिरण्यायोग्य आहेत असं समजायचं आणि बारीक चिरायची ती. आता ही पूर्ण सलग अशी फणीच्या फणी आपण घेणार आहोत, ती चिरणार आहोत आणि पाण्यात घालून ठेवणार आहोत. आता हे पाणी की ज्याच्यामध्ये आपण मीठ घालणार आहोत, मिठाने रापत नाही आणि काळं पण पडत नाही जे चिरलेलं आहे आपण केळफूल ते. हे आपण सुरीने बारीक चिरून घेतलेलं आहे. आपण आता मीठ घालणार आहोत. यामध्ये आपण मीठ घातलेलं आहे आणि आता ही चिरलेली आपण केळफुलं घालून द्यायची आहेत. आता हे पिवळं अगदी शेवटपर्यंत दिसेपर्यंत आपल्याला ही सालं काढायची आहेत. काढून घेतलेली आहेत आपण. मग त्याचं जे खालचं देठ आहे ते मोडून घ्यायचं आहे याप्रमाणे. आता आपण हे सगळं काढून घेतलेलं आहे, जेवढं निघेल तेवढं. पुढचाही भाग एक साल आपण काढलेली आहे याची. आता आपल्याला हे चोचवून घ्यायचं आहे. काकडी कशी चोचवतो तसं पाठीमागच्या बाजूने ते चोचवायचं आहे. याप्रमाणे विळीवर आपण हे चोचवून घेतलेलं आहे. हे आपण बघू शकतोय की काळं लगेच पडतं. हेही आपल्याला मिठाच्या पाण्यामध्ये लगेचच घालायचं आहे. आता आणि आपण चोचवून घ्यायचं आहे. हे चोचवताना नेहमी पाठीमागच्या बाजूने चोचवायचं. आपण पूर्ण केळफूल चिरून घेणार आहोत. पूर्णपणे रापलेलं केळफूल तुम्हाला दिसेल, पण मिठाच्या पाण्यात घातल्यानंतर त्याच्यामध्ये आंबट काहीतरी घालून शिजवल्यानंतर पूर्ण अगदी व्यवस्थित रंग सोनेरी असाच येतो. हा राप सगळा निघून जातो. हे आता आपण पाण्यामध्ये घालून झालेलं आहे. ही आपली फुलं चिरून झालेली आहेत, पण 2 मिनिटाच्या आत हा काळा रंग येत असतो याला. आपण यामध्ये मीठ घातलेलं आहे.
हे आपलं सगळं केळफूल चिरून झालेलं आहे, मिठाच्या पाण्यामध्ये घालून झालेलं आहे. चोचवून हा वरचा भाग शिल्लक आहे. जिथपर्यंत आपल्याला चोचवता येईल तेवढं चोचवायचं आहे आणि उरलेलं टाकून द्यायचं आहे. जर असा कडक भाग इथे राहिला तर तो टाकून द्यायचा. हे आता आपल्याला कुकरमध्ये घालताना ताकामध्ये शिजवायचं आहे. सगळा जो राप आहे तो निघून जाईल. शिजवताना आपण यामध्ये मीठ घातलेलंच आहे, पण चांगला रंग येण्याकरता आपल्याला ताक घालायचं आहे. हे आपण पातळसर ताक करून घेतलेलं आहे, ते यामध्ये घालून द्यायचं आहे. शिजल्यानंतर मग आपण बघू की याचा रंग पूर्ववत आलेला आहे का ते. हे आपण वाफवून काढलेलं आहे, कुकरमधून शिजवलं आहे चांगलं आणि मूळ रंग आलेला आहे. याचप्रमाणे तुम्हाला कधीही भाजी वगैरे करायची असेल, काहीही करायचं असेल, कोशिंबीर करायची असेल तरीसुद्धा या पद्धतीने तुम्ही केलं तर नक्कीच छान रंग येईल आणि सुंदर शिजली पण जाईल भाजी ही. धन्यवाद. भेटूया पुन्हा अशाच निराळ्याच व्हिडिओसह. धन्यवाद.